One face at center.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांकरिता हा आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि नॉलेजेबल व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका. विशेष करून त्या लोकांकरिता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे जी लोक जॉब करत आहेत, सरकारी सेवेमध्ये कर्मचारी म्हणून काम करत आहेत, अशा दिव्यांग लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. बघा मित्रांनो, बरेचसे दिव्यांग लाभार्थी व्यक्ती सरकारी नोकरी करत असतील आणि ते घरापासून लांब राहत असतील आणि या लोकांना कुटुंबांच्या सोबत राहायला मिळत नसेल किंवा कुटुंबांपासून ही लोक लांब राहतात आणि अशा वेळेला यांना ये जा करण्याकरिता सुद्धा अडथळा येत असेल किंवा योग्य त्या वेळेला घरी जायला सुद्धा सुट्टी मिळत नाही किंवा एखाद्या दिव्यांग व्यक्तीच्या घरामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात, त्यावेळेला ही लोक काही कारणास्तव किंवा जॉब असल्या कारणामुळे काम सोडून जाऊ शकत नाही किंवा कुटुंबांकडे दुर्लक्ष होत आहे आणि हे लोक दुर्लक्ष जॉबमुळे होत आहे आणि या लोकांना लक्ष देण्यास वेळच नाही. अशा दिव्यांग लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय काय आहे आणि आदेश महाराष्ट्र शासनाचा काय आहे हे आज आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सुविचार, आजचा सुविचार, ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, जिस इंसान में आ जाए बुराई वो इंसान बुरा है. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला अतिशय महत्त्वाचा आणि नॉलेजेबल हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो बघा, दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना बदली मिळण्याबाबत सूचना. होय मित्रांनो, काय दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांना बदली मिळण्याविषयीची सूचना आहे. मित्रांनो बघा मित्रांनो, सरकार यावर फार मोठं पाऊल उचललेलं आहे आणि दिव्यांगांना सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि योग्य त्या ठिकाणी बदली करून घेऊ शकतात. कलम पंचवीस नुसार सरकारला हा अधिकार आहे की महाराष्ट्र सरकार बदली करू शकते किंवा या कलम पंचवीस नुसार दिव्यांग लाभार्थी नोकरीमध्ये बदल करून घेऊ शकते किंवा एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदली करून जॉब करू शकतो. मित्रांनो, मग यामध्ये बघा, दिव्यांगांचे आई, वडील, मुलगा, बहीण, बायको, भाऊ, पती, पत्नी यांपैकी कोणीही जरी दिव्यांगग्रस्त व्यक्ती असेल तर अशा वेळेला दोन हजार अठराच्या कायद्यानुसार दिव्यांग व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन स्वतःचा जॉब करू शकतो. आणि हा फक्त दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांकरिताच नाही तर दिव्यांग कर्मचाऱ्याच्या घरामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये जे कोणी दिव्यांगग्रस्त व्यक्ती आहेत त्या लोकांकडे दुर्लक्ष होत आहे किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवणं अवघड होत आहे, अशा लोकांकरिता हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने दोन हजार सोळाच्या तरतुदीनुसार हा जी आर काल जाहीर केलेला आहे. मित्रांनो, या जी आर विषयी सविस्तर जर तुम्हाला माहिती हवी असेल किंवा हा जी आर तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जी आर म्हणजे शासन निर्णय मी दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचून घ्या, तुम्ही डाउनलोड करून ठेवा आणि उपयोगी पडेल त्या ठिकाणी हा जी आर तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? सदर माहिती, सदर व्हिडिओ महाराष्ट्र शासन निर्णय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.